नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बार्टी, TRTI, सारथी, महाज्योती व RT अंतर्गत जे स्पर्धा परीक्षेचे म्हणजे पोलीस भरती, बँक असेल, रेल्वे असेल, MPSC असेल किंवा मिलिटरी भरती असेल, या स्पर्धा परीक्षेचे मोफत प्रशिक्षणाचे फॉर्म कसे भरायचे याचे अर्ज सुरू झालेले आहेत आणि या व्हिडिओमध्ये आपण अर्ज कसा भरायचा हे पाहणार आहोत. तर यासाठी मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती जायचे. गुगलवरती तुम्हाला http://barticet.in/. मित्रांनो, जशी वेबसाईट क्लिक केलेली आहे तशीच तुम्हाला वेबसाईट त्यावरती क्लिक करायची आहे. कुठलाही बदल यामध्ये करू नका. वेबसाईट चालू करण्यासाठी जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असेल. वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. या डॅशबोर्डवरती तुम्हाला रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता मित्रांनो रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा इथे सर्वप्रथम माहिती दिसेल. या माहितीमध्ये तुम्हाला इथे तुमचं फर्स्ट नेम, तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम टाकायचं आहे, नंतर तुम्हाला तुमचं मिडल नेम टाकायचं आहे, नंतर तुम्हाला तुमचं इथे लास्ट नेम म्हणजे शेवटचं तुमचं आडनाव टाकायचं आहे. नंतर मित्रांनो इथे सिलेक्ट करून तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ व्यवस्थितपणे इथे सबमिट करा. डेट ऑफ बर्थ झाल्यानंतर तुम्हाला तुमचा इथे ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID व्यवस्थित टाईप करून घ्या. नंतर इथे email enter confirm email ID, परत तुमचा ईमेल ID टाका. नंतर एंटर मोबाईल नंबर आहे जो तुमचा मोबाईल नंबर सबमिट करा. नंतर एंटर करेक्ट मोबाईल नंबर, इथे तुमचा मोबाईल नंबर सुद्धा सबमिट करा. मित्रांनो मोबाईल नंबर सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे जनरेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जनरेट OTP ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो इथे एक तुमच्या मोबाईल नंबरवरती जो की तुम्ही रजिस्टर इथे केलेला आहे त्यावरती OTP येईल, तो OTP इथे टाईप करायचा आहे आणि OTP type केल्यानंतर तुम्हाला इथे एंटर कॅप्चा हा जो इथे कोड दिलेला आहे तो व्यवस्थितपणे तुम्हाला इथे कॅप्चा कोड टाईप करायचा आहे आणि नंतर सबमिट रजिस्ट्रेशन फॉर्म या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो बघा, तुम्हाला जो त्या पद्धतीने सबमिट ऑप्शनवरती तुम्ही क्लिक केलं तर सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने congratulation your registration is successful म्हणून असं तुमच्या स्क्रीनवरती दिसेल. असं दिसल्यानंतर मित्रांनो तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड तुम्हाला इथे दिसणार आहे. तर मित्रांनो हा जो लॉग इन ID आणि पासवर्ड आहे तो तुम्हाला बदलायचा आहे, त्यामुळे चेंज पासवर्ड या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो चेंज पासवर्ड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो जुना ओल्ड पासवर्ड आहे तो ओल्ड पासवर्ड तुम्हाला इथे टाईप करायचा आहे आणि नंतर न्यू पासवर्ड हा सुद्धा टाईप करायचा आहे. आणि न्यू पासवर्ड सोबत तुम्हाला जो तुमचा न्यू पासवर्ड आहे तोच तुम्हाला कन्फर्म न्यू पासवर्ड म्हणून इथे क्लिक करायचा आहे आणि अशा पद्धतीने चेंज पासवर्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. चेंज पासवर्ड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासाठी एक नवीन पासवर्ड जो आहे तो पूर्ण नवीन पासवर्ड तयार होईल आणि हा नवीन पासवर्ड आणि युजरनेम तुम्हाला व्यवस्थितपणे तुमच्या डायरीवरती लिहून ठेवायचा आहे, कारण सर्व प्रक्रिया होईपर्यंत तुमचं त्या संस्थेमध्ये नोंदणी होईपर्यंत तुम्हाला अर्जाची गरज लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा अर्जाचा जो युजरनेम जो पासवर्ड आहे तो तुम्हाला लागणार आहे, त्यामुळे तो व्यवस्थितपणे लिहून ठेवावा.
आता मित्रांनो बघा, तुमचा पासवर्ड चेंज झालेला. पासवर्ड चेंज झाल्यानंतर तुम्हाला या लॉग इनवरती जायचं. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमचा जीमेल ID टाकायचा, जो की तुमचा फॉर्म भरताना टाकलेला होता. नंतर तुम्हाला इथे तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड व्यवस्थित टाईप करून घ्या आणि नंतर साइन इन या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइन इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीचा तुमचा फॉर्म येईल. फॉर्म ओपन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम, जे फर्स्ट नेम येईल, नंतर मिडल नेम तुमचं येईल, नंतर तुम्हाला लास्ट नेम टाकायचं आहे. तुमची डेट ऑफ बर्थ व्यवस्थितपणे इथे तुम्हाला पुटअप करायची आहे. डेट ऑफ बर्थ put up केल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या वडिलांचं नाव टाईप करायचं आहे. वडिलांचं नाव टाईप झाल्यानंतर मदर नेम, आईचं नाव इथे टाईप करायचं आहे. आईचं नाव झाल्यानंतर मित्रांनो बघा इथे नॅशनॅलिटी आहे, तर तुम्हाला इंडियन टाकावं लागेल. इथे आधार नंबर आहे तुमचा, आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्या. आधार नंबर टाकल्यानंतर मित्रांनो इथे जेंडर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मेल असाल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल. नंतर तुमचं मॅरिशियल स्टेटस म्हणजेच तुम्ही विवाहित आहात, मॅरिड आहात की अनमॅरिड आहात ते तुम्हाला टाईप करायचं आहे. नंतर मित्रांनो बघा, लग्न झाल्यानंतर जर तुम्ही तुमचं नेम चेंज केलेलं असेल तर तुम्ही इथे सिलेक्टमध्ये तुमचं नेम चेंज केलेलं टाकू शकता. नंतर बघा आता ॲडव्हान्स डिटेल. आता मित्रांनो बघा, तुम्ही कशासाठी अर्ज करत आहात तर बार्टीसाठी. सध्या बार्टी चालू झाली तर बार्टीसाठी. जर सारथी अंतर्गत असेल सारथी करा, TRTI असेल TRTI करा, RT असेल RT अंतर्गत करा किंवा महाज्योती असेल त्या अंतर्गत करा. इथे क्लिक करू शकता. नंतर नेम ऑफ the scheme. आता खूप साऱ्या स्कीम आहेत, UPSC अंतर्गत, MPSC अंतर्गत, MPSC state राज्यसेवाचं प्रशिक्षण. नंतर बघा इथे प्री ट्रेनिंग एक्झामिनेशन आहे की नाही MPSCचं. नंतर ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास सर्व्हिसच असेल किंवा ग्रुप MPSCच्या ग्रुप बी आणि ग्रुप सी साठीचं जे आहे ट्रेनिंग त्यासाठीचं असेल, बँकिंगचं असेल, पोलीस ट्रेनिंगचं असेल, स्टाफ सिलेक्शनचं असेल, मिलिटरीचं असेल. तर आपण एक डेमो म्हणून इथे पोलीस ट्रेनिंगचं इथे क्लिक करूया. नंतर मित्रांनो तुम्हाला तुमची कॅटेगरी टाकायची. SC मध्ये असाल तर SC टाका, ओके. ST मध्ये असाल ST टाका, ओपनमध्ये म्हणजे मराठा कुणबी असाल त्यामध्ये टाका. नंतर आदिवासी समुदायामध्ये असाल तुमची कास्ट तिथे येऊन जाईल, तिथे तुम्ही टाका. नंतर मित्रांनो खाली ऑप्शन दिला बघा, do you have a caste certificate. Caste certificate असेल तर तिथे टाका तुम्ही, म्हणजे कंपल्सरी जो स्टार बटन दिलेला आहे तो कंपल्सरी भरणं भाग आहे. मग इथे कास्ट सर्टिफिकेट टाका. नंतर तुमचा कास्ट सर्टिफिकेटचा नंबर टाका इथे. मग caste certificate issued by which authority. आता बघा कुणाचं तहसीलदारने दिलेलं असतंय, कुणाचं डेप्युटी कलेक्टरने दिलेलं असतंय, कुणाचं डिस्ट्रिक्ट कलेक्टर. तर तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर जे आहे त्यानुसार तिथे टाईप करा. कास्ट व्हॅलिडिटी बघा इथे स्टार नाही आहे, म्हणजे कंपल्सरी नाही आहे, तर गरज नाही त्याची काय. नंतर बघा are you domicile of Maharashtra. Nationality असेल तुमच्याकडे मित्रांनो तर नॅशनॅलिटी इथे टाकून द्यायचं तुम्हाला. ओके, सिलेक्ट करा, येस असेल तर येस करायचं ते. त्यानंतर बघा इथे तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट ऑफ महाराष्ट्राचं आहे का तुमच्याकडे, तर येस टाकायचं. डोमिसाईल सर्टिफिकेट जो नंबर असेल तो नंबर तुम्हाला इथे टाईप करायचा. नंतर बघा domicile certificate issued by which authority, कोणी दिलेलं आहे तर याचे तुम्हाला तुमचं टाकायचं. तहसीलदार असेल, डेप्युटी कलेक्टर असेल, त्यांचं तुम्ही नाव टाकू शकता. नंतर are you physically disabled person, म्हणजे अपंग आहात का तुम्ही, तर ते टाकायचं इथे. ओके, असाल तर ठीक, नो असेल तर नो.
नंतर बघा ऑर्फन चाइल्ड म्हणजे अनाथ आहात का? ओके, असाल तर यस करा, नसाल तर नो. ओके, नंतर बघा have you taken admission benefit of any courses sponsored by BARTI for preparation of competitive examination earlier. यापूर्वी बार्टीच्या किंवा तुम्ही सारथी असेल, महाज्योती असेल तर यापूर्वी कुठल्या योजनेचा तुम्ही लाभ घेतलेला आहेत का? असेल तर यस करा, नसेल तर नो करा. नंतर बघा are you government employee, तुम्ही सरकारचे नोकरदार आहात का, आहे की नाही? असेल तर यस करा, नसेल तर नो करा. नंतर ॲन्युअल फॅमिली इन्कम, तुमचं उत्पन्न टाका, बिलो 8 लाख टाकायचं आहे तुम्हाला. ओके, मग विचारतात do you have income certificate, income certificate असेल तर इथे म्हणजे लागणारच कंपल्सरी, म्हणून इथे यस टाकायचं. इन्कम सर्टिफिकेटचा नंबर असेल तर तुम्हाला नंबर इथे टाईप करायचा आणि मग कुणी दिलेलं असेल तर टाकायचं, तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर यांचं तुम्ही नाव टाकू शकता. ओके, आणि सर्व झाल्यानंतर मित्रांनो इथे बघा क्लिक ऑप्शन करायचं, म्हणजे I hereby declare that, यावरून मी असं जाहीर करतो की माझी सगळी माहिती आहे ती सर्व माहिती मी एकदम सविस्तरपणे भरलेली आहे आणि योग्य आहे. नंतर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, आता मित्रांनो बघा ही माहिती भरल्यानंतर तुमची पुढचं परत एक डॅशबोर्ड येईल, त्यामध्ये बघा काय दिलेलं असेल. यामध्ये दिलेलं असेल बघा तुमचं 10th SSC matric equivalent, म्हणजे तुमची दहावी कुठून झाली तुमची ती स्ट्रीम टाकायची. ओके, जर तुमची जनरल असेल तर जनरल टाका किंवा वोकेशनल असेल यामध्ये टाका, अदर असेल अदरमध्ये टाका. ओके, आता तुम्ही नॉर्मली टाकू शकता ना, मराठी मीडियममधून झालेलं तर मराठी मीडियम जनरल टाका, पासिंग इयर टाका तुमचं, कधीही तुम्ही दहावी उत्तीर्ण झाला ते टाका. बोर्ड कुठलं, जर औरंगाबाद बोर्ड असेल औरंगाबाद बोर्ड टाका, पुणे बोर्ड असेल पुणे बोर्ड टाका, पर्सेंटेजमध्ये असेल पर्सेंटेजमध्ये टाका, मॅक्झिमम मार्क कितीपैकी होता तुमचा तर मॅक्झिमम मार्क टाका, आहे की नाही, 600 पैकी असेल तर 600 टाका, 600 पैकी किती मार्क पडले ते टाका, मग त्याचं पर्सेंटेज एवढं हे टाका. बारावीचं सेम टाकायचं तुम्हाला त्या पद्धतीचं, ग्रॅज्युएशनचं सेम टाका. ग्रॅज्युएशनसाठी तुमचं कुठल्या याच्यामधून महाविद्यालयातून तुमची हे झालेलं आहे, समजा महाविद्यालय नाही युनिव्हर्सिटीमधून झालेलं आहे, ते तुम्ही युनिव्हर्सिटी तिथे डिग्री टाकायची, SRTMU Nanded असेल, बाम युनिव्हर्सिटी औरंगाबाद असेल ते टाकू शकता. पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर ते टाका, परंतु दहावी आणि बारावी ते कंपल्सरी दिलेलं आहे कारण पोलीस भरतीचा भरला, MPSC भरला असेल तर ग्रॅज्युएशन कंपल्सरी दिलं असतं तुम्हाला. नंतर बघा the candidate must know read, write आणि स्पीक, कुठली भाषा बघा, तर तुम्हाला महाराष्ट्रातली भाषा येते का मराठी, तर यस टाकायचं. ओके, तुमची हाईट किती आहे तर इथे हाईट व्यवस्थितपणे टाकायची आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके मित्रांनो, आता बघा पुढे गेल्यानंतर काय, तर तुम्हाला तुमचा recent passport size colour photograph, तुम्हाला कलर फोटो इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. आता फोटोसाठी काय सूचना बघा, तर फोटो तुमचा कसा असला पाहिजे, अलीकडेच काढलेला कलर फोटो तुमचा असला पाहिजे. ओके, किंवा हलक्या रंगाचा, शक्यतो पांढऱ्या पार्श्वभूमीवर काढलेले रंगीत चित्र असल्याची खात्री करा. बघा बॅकग्राऊंड कसं असलं पाहिजे तुमचं फोटोचं, पांढरं असलं पाहिजे. ओके, आणि तुमच्या फोटोमध्ये रेड I नसल्याचं सुनिश्चित करा. ओके, चष्मा घालत असाल आणि त्यात जर कुणाचं तरी प्रतिबिंब दिसत नाही आणि तुमचे डोळे स्पष्टपणे दिसू शकतील याची खात्री करा. ओके, आणि डोक्यावर टोपी किंवा डोळ्यावर गडद चष्मा स्वीकार्य नाही, म्हणजे डोक्यावर टोपी असलेला किंवा डोळ्यावर डार्क कलरचा ब्लॅक कलरचा चष्मा असं स्वीकार्य नाही, म्हणजे टोपी असलेला फोटो अपलोड करू नये. ओके, कोणत्याही वस्तू किंवा कपड्याने तुमचा चेहरा झाकलेला फोटो नसावा, चेहरा एकदम क्लिअर दिसावा असा फोटो तुमचा सुस्पष्ट असला पाहिजे. ओके, आणि अर्जाच्या फोटोच्या ठिकाणी फोटो अपलोड न केल्यास परीक्षेसाठी प्रवेश नाकारला जाईल आणि जो फोटो अपलोड करताय तो तुम्ही परीक्षेला सुद्धा तोच फोटो तुमच्याकडे असावायला पाहिजे. ओके, फोटो कितीची साईज असली पाहिजे तर 50 ते 100 KB मध्ये फोटोची साईज असली पाहिजे. आता बघूया सिग्नेचर. सिग्नेचर कशी, तर अर्जदाराने पांढऱ्या कागदावर निळ्या शाईच्या बॉल पेनने सही करायची. बघा, इतर कोणतीही शाई स्वीकार्य नाही. बघा, पांढऱ्या शुभ्र कागदावरती निळ्या शाईच्या बॉल पेननं, कुठल्या निळ्या शाईच्या बॉल पेननं सही करायची, बाकी इतर कुठल्याही कलरचा वापर करायचा नाही. आणि स्वाक्षरी तुमची एकच असावी, म्हणजे अर्ज करताना आता जी स्वाक्षरी आहे तीच स्वाक्षरी तुमची ज्यावेळेला तुमचं सिलेक्शन होईल तेव्हा सुद्धा तीच असायला हवी. ओके, आता नंतर बघा पुढे काय, तर scanned copy of candidate 10th HSC, 10वीचा mark memo टाका, scanned copy candidate of intermediate 12वीचा टाका, नंतर रेसिडेन्शियल सर्टिफिकेट टाका तुमचं आहे की नाही, तुम्ही जिथे राहता तुमचा नॅशनॅलिटी डोमिसाईल सर्टिफिकेट ते टाका, आधारचा तुमचा फोटो टाकायचा तुम्हाला इथे. ओके, नंतर बघा आधार कार्डचा फ्रंट बॅक टाकायचा आहे, कास्ट सर्टिफिकेट टाकायचं तुम्हाला इथे, नंतर कास्ट व्हॅलिडिटी टाकायचं इथे व्यवस्थितपणे. ओके, आता बघा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट इथे टाकायचं तुम्हाला. त्यानंतर बघा 3 इयर्स इन्कम सर्टिफिकेट, आता किती आहे 2025 आहे, म्हणजे 2024-25, 2023-24 व 2022-23 इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला काढायचं आहे आणि ते 3 वर्षाचं इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. 3-4 दिवसामध्ये इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला मिळून जाईल. आता मित्रांनो बघा, अशा पद्धतीने पूर्ण तुमचा हा फॉर्म भरलेला, सगळी माहिती तुमची याच्यामध्ये सविस्तरपणे तुम्ही अपलोड केली ती माहिती येणार आहे. माहिती अपलोड झाल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुमचा हा फॉर्म अत्यंत योग्य पद्धतीने भरण्यात येणार आहे. त्यामुळे फॉर्म भरताना महत्त्वाची काळजी घ्या, व्यवस्थितपणे तुमचा मोबाईल क्रमांक असेल किंवा तुमचे डॉक्युमेंट असेल व्यवस्थितपणे अपलोड करा. ओके, तर मित्रांनो ही होती अत्यंत महत्त्वाची फॉर्म भरण्याची प्रक्रिया. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद मित्रांनो, thank you for watching this video.